ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
प्रभाग रचनेत नेमकं काय झालं आणि काय नाही याचा विचार अजिबात करू नका. जशी परिस्थिती आहे ते मान्य करा. अजित पवारांनी माजी नगरसेवकांना केलं पुन्हा नव्याने बूस्ट आणि भाजपविरोधात त्यांची ही खेळी काय नवीन गेम घेऊन येणार आहे किंवा काय शांततेपलीकडं त्यांचा तो गेम चेंजर असणार आहे ते आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही नेहमीप्रमाणे पाहताय Tee Cha Jaagar news. निवडणुकीतील पराभवाचा धसका घेतलेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना प्रेरणा देण्यासाठी स्वतः अजित पवार पुण्याच्या मैदानात उतरले आहेत. याची सुरुवात हडपसर विधानसभा मतदारसंघातील जनसंवाद उपक्रम आणि राष्ट्रवादी परिवार मिलनातून करण्यात आली. या दोन्ही उपक्रमांसाठी अजित पवार दोन दिवस पुण्यात तळ ठोकून होते. यानंतर पुढील दोन महिन्यात खड खडकवासला, वडगाव शेरी आणि नंतर पुण्यातील इतर मतदारसंघात हा उपक्रम राबवून कार्यकर्त्यांना बळ देण्यात येणार आहे. त्यामुळे प्रभाग रचनेत डावलले गेल्याने नाराज असलेल्या अजित पवारांनी पुण्यात पुन्हा एकदा दोन हजार सातच्या प्रमाणे ताकद लावण्यास सुरुवात केल्याचे बोलले जात आहे. प्रभाग रचनेबाबत काही दिवसांपूर्वी पुण्यात झालेल्या बैठकीत पवार म्हणाले होते, याबाबत मी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोललो होतो. त्यांनी काळजी करण्याचे कारण नाही असं सांगितलं. स्थानिक पातळीवरही याबाबत सूचना दिल्या होत्या. काही स्थानिक लोकांनी आपल्याला मदत केली नसल्याची खंत व्यक्त करत पवार यांनी निवडणुकीसाठी शेवटचे तीन महिने अत्यंत महत्त्वाचे असल्याचे सांगितले. या कालावधीत लोकांपर्यंत पोहोचल्यास तुम्हाला निवडणूक येण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही. पालिकेत सत्तेत असताना काँग्रेसच्या विरोधात आपण खड्डे, बीआरटीसारखे प्रश्न उपस्थित केले. आपण पिंपरी चिंचवडमध्येही सत्ता मिळवली. त्यामुळे आता पुण्यातही हेच करा असा सल्ला देत पवारांनी अप्रत्यक्षपणे स्थानिक भाजपविरोधात अजेंडा राबवण्याचे आदेश माजी नगरसेवकांना दिलेत. त्यामुळे आता पवार राष्ट्रवादीचा प्रभाव असलेल्या हडपसर, खडकवासला, वडगाव शेरी या विधानसभा मतदारसंघांकडे आपला मोर्चा वळवत आहेत. दोन हजार सतराच्या निवडणुकीत या मतदारसंघातून पक्षाचे नगरसेवक मोठ्या संख्येने निवडून येणार होते. त्यामुळे त्यांना पुन्हा तेथे ताकद देण्यात येणार आहे. याशिवाय शहरातील कसबा, शिवाजीनगर, कॅन्टोन्मेंट, कोथरूड मतदारसंघातही संघटनवाढीसाठी हा उपक्रम राबवला जाणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादीने सरळ भाजपविरोधात दंड थोपटले असून त्याचे नेतृत्व आता अजित पवारांनी स्वतःकडे घेतल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे.